साफसफाई बघा कशी जोरान चालली आमची.
इकडे दोघांची मस्ती चालू आहे. ध्रुव, मार मम्मीला जोरात मार मार, पटकव पटकव पटकव. ह्यो काय?
इकडे डान्स चाललाय नातवाचा. हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी वैष्णवी सूरज यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अमावस्या, म्हणजे पिठोरी अमावस्या आणि पिठोरी अमावस्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी पण पिठोरी अमावस्या असते आणि आमच्याकडे गणपती बाप्पा नाही आणत, कारण की एक गाव आणि एक गणपती असतो, त्याच्यामुळे आम्ही पिठोरी साजरा करतो सण. आणि पिठोरीला जास्त कोण नसतात, कारण की गावात गणपती नाही आणत, तर प्रत्येकाच्या घरी पिठोरी आणतात. तर मम्मी पप्पा येतील संध्याकाळी माझी, कारण की गणपती नसतो तर ते पिठोरीला येतात. आणि आता आमची पिठोरीची तयारी तिकडे बाहेर चालले, बेडा वगैरे सोडायला घेतला आहे. आता मी पण सध्या ड्रेसच घातला आहे, कारण की मला साडीमध्ये काम करता येत नाही सवय नसल्यामुळे. आता मी पण चालले, बघू काय काय सुरू आहे तर बाहेर. आणि नवऱ्याचा मोबाईल मी आज लपून ठेवला आहे, कारण रात्रभर 4:30 वाजले तरी एकच सिरीज बघत होतं, जसं काही सगळे पार्ट त्यांना आजच संपवायचं होतं, म्हणून मी त्यांचा मोबाईल लपून ठेवला आहे. तर <laughs> रुसून बसल्यात, मला बोलतात मोबाईल दिल्याशिवाय मी तुझा कोणत्याच कामाला हेल्प करणार नाही. तर आता बघू आपण, त्यांना सांगते मी काहीतरी.
आमची तयारी चालू आहे बिड्डा निसाची. स्माईल बघ ना. इकडे आई बसले. ध्रुव, काय करते तू? बिड्डा निसतय? बॉल घे मग, घे घे बॉल घे.
कासव बघा कसा पकडलाय आम्ही. इकडे बघ, कपडा तरी घालायचं. हा बुरसा तयारी करायला चालल्या तिथं कशाला? तिथं आहे का? ह्या त्या साईडला नाही ना लागणार, पण दरवाजा लागल्यावर दिसल ती, कळतं का? श्वास थांब जरा, पोट दिसतंय. बायकोनी खाऊन खाऊन वाढवलंय ना बाबा. सिक्स पॅक बघ. तुम्हाला कोणी सांगितलेलं एवढ्या लेट उठायला?
लेट म्हणजे 7:30ला उठलो मी.
हो, किती वाजले ते दाखवते आता घड्याला. मोबाईल भेटला का? भेटला?
दे कुठं?
आज नाही भेटायचा तुम्हाला.
काम करायला सांगितलं तर काम बघ कसं करता जीवावर. असला माणूस नको आम्हाला काम करायला. साफसफाई बघा कशी जोरान चालली आमची. कुणाच्या अंगोल मस्त, एक नंबर. होऊ दे, असंच काम होऊ दे. आई, काय करता हो?
भेंडी कापता ग.
कसली कसली भाजी बनवायची हो?
भेंडी, भेंडा, मिक्स भाजी बनवायची, भेंड्याची भाजी बनवायची, केवडा.
सगळे तुमच्या दिव्याची रेसिपी सांगितले कशी बनवतात तो मोठा दिवा. अरे संसार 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 बस मस्त होऊ दे. नवरा एकटाच कष्ट करत आहे म्हणून मी सुद्धा हेल्प करायला घेतले. बघ बघ, कुत्र्यांना पण स्वतःचे अंघोळ झाले का पण नक्की? हा, मी इकडे घेते आम्हाला खिचडी बनवायला. मी बटाटी उकडत टाकल्यात आणि भेंडे वगैरे कापून घेतल्यात आम्ही. भाज्या लवकरच बनवायच्या आहेत आणि मग ते दिवे वगैरे ते आई बनवतील आणि प्रसाद आणि खीर ते पण बघू आम्ही बनवायचे. आई घेतलं इकडे दिवा बनवायला. आमचा दिवा झालेला आहे, तो बनवलाय आई. इकडं आमची खीर चालले, इकडे दिवा रेडी आहे आमचा आणि इकडे भेंडे भाजून ठेवल्यात, इकडे भाजी कापून ठेवले. आई, अजून काय करता?
माठाची भेंड्याची भाजी.
इकडे मम्मी आले मदत करायला.
काय बनवून राहिले या?
भेंडीची भाजी बनवून राहिली मी, तुमची फेवरेट भाजी.
माझी नाही फेवरेट.
अजून माटाची भाजी ठेवली. माटाची भाजीचा करू काय गॅस बंद?
बाई,
अगं, मीठ नाही टाकला. तिला चमचा फिरव, तिला आणि मीठ टाक. त्याने ठेवला आहे ना मग तो लागल.
इकडे सगळी तयारी चालू आहे संध्याकाळची.
लगेच आता.
बाई,
काय का
नाही ना बाबा.
नीट फिरव, नीट फिरव आमच्या.
नीटच फिरवते ना आता.
हा, मीठ बीट टाक.
तुम्ही मोठं बीट बीट टाक. तुम्हाला जशी काय लय आवडते ना, एक भाजी घेऊन बसते जेवायला.
ठेवा.
कठीण नाही बाबा, कठीण नाही.
या मुलं कोणाला दिल्यात? मम्मीला द्यायच्या ना खायला.
थांबा, तिचं काम होऊ दे. बाई, मी मसाला पण घालते थोडा कलरसाठी, त्याच्यामुळे ना टेस्ट येते.
घालते काय टाकते सांग, घालते काय?
ठेवलं का?
माझा सुपचा चमचा इकडे आणला का?
नाही तर हो, तुमचं सुपचा चमचा तुमच्या जातेवर कुट्टाव का बाई.
ते कशी दोन तीन वाट.
आणि इकडे माझी भाजी सुद्धा रेडी झाली भेंड्याची.
आया आया, मामीने दम दिला. मामीला दम दे. आप आप बोल, मामीला बोल अप अप. येऊ येऊ बोल, येऊ.
आपल्या फ्रीज मधले आईस्क्रीम रात्रीचे
मामीला बोल येऊ, मामीला बोल येऊ येऊ मामी. आमची पिठोरीची पावळा काढायची सुरू झाल्यात आणि टेक्निक सांगा मला कशी काढते, दाखव जरा.
हो दाखवते.
थांब बाबू, ही बघ कशी काढते मामी बघ.
आता त्याच्या पाय नाही द्यायचा बाप्पा आहे बाबू.
बाबा बोल बाई, माम
त्याला बाई बाई करून यायला करा तुम्ही.
बाई.
पायी पायी कोणाचे पायी?
तर इकडे आमचं स्टिकर वगैरे चिटकवून झाला. लवकर तुमचा आटपा, मला तिथे रांगोळी काढायची.
तांदूळ उदबत्त्या.
बाई कोणी घेतले रांगोळी काढायला? सोन्याची, सोन्याचीच ना ग? सोना सुकल्यावरती तो हॉटेल. बाबू काय करते मामी?
या काय
झिगझॅग.
कसलं झिगझॅग झिगझॅग म्हणतो.
काय येतं?
ती मामी बोलवतो मग. नाही नाही आता नाही बोल.
ने. बघ.
नाही बोल.
चलो आपल्या बेडरूम मध्ये.
ध्रुव नाही बोल.
आपल्या रूम मध्ये चल, चल ना.
नाही बोल तिला, मी नाही जाणार सांग.
आपल्या रूम मध्ये चलो. याला.
मार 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 मार, पटकाव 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 पटकाव. तू मार ना मामीला.
आपण आपल्या रूम मध्ये जाऊ, चला.
नाही नाही, ये इकडं.
काय केला, काय केला? मारला तुला?
नाव सांगलंय ना मम्मी. काय केलं मामीने? चल आपण बाहेर. जे जे कसा गेला ध्रुव तुम्ही? अच्छी. कोणता डॉगी गोर आहे आपला?
दोडी.
हम्म? सांग. ध्रुव, मामी वेफर खाते, तुला पाहिजे? हा ध्रुव, माग मामीकडून.
Sorry, I am sorry. तुम्ही माझा मगाशी सामना ऐकला.
माग, ऐकीन बोल, ऐकीन बोल.
डिश नाही.
ऐकीन, ऐकीन बोल. काम ऐकीन बोल. यांची कामं. पप्पाने झोपू दे, चल. मामी देते खाऊया. ये मामी खाऊ देत.
ओ खाओ, ओ ओ खा. ओ दुसरी एक खा जरा, जरा लवकर ओ खा.
कोणी दिले ध्रुव?
मामी.
मामीने का मामाने? मीने दिले का मामीने? हम्म? कोणी दिले? तुला उपवास आहे का? उपवास आहे तुला? हे उपवास अख्खी पुढे घेऊन बसले. आपना फरसान अँड वेफर्स. मुल्या खाल्ल्या, खिचडी खाल्ली, हा वाटी भरून खिचडी खाल्ली ना, आत्ताच बसले म्हणते का? काय हा प्रकार? ध्रुव, मामीने किती खाल्ला? इकडे दोघांची मस्ती चालू आहे. ध्रुव, मार मामीला जोरात मार मार, पटकाव पटकाव पटकाव.
कोण ओरडलं? कोण ओरडलं? ये तू, ये ये इकडे, इकडे ये तू, ये तिकडे पडशील.
मामांच्या घरी आला का जायत नाही घरी, त्याला इथं मस्ती करायला भेटते ना, म्हणून इकडेच येतो तो.
ये, ये. आता ओ द्या, ओ काठी द्या, काठी.
बोला बाप्पा.
अरे महादेव.
या बोलत.
अरे महादेव, अरे महादेव.
इकडे आमचे देव पण हाणले, दिवा लावला, रांगोळी वगैरे काढले. आणि इकडे लेडीजची गॉसिप चालले, असा तसा करायचा. मामी काय बनवता? एवढे लेट आल्या? हा वर लपल्या बघ कशा. इकडे चालले शिरा. जेवण वगैरे आमचं बनवून झालं आहे. आणि तुम्हाला मी बोलले ना, मी त्यांचा मोबाईल का लपवलेला, तर रात्रभर जागे होते माणूस आणि आता कसं झोपलं दाखवते मी. याला बोलतात झोपणं. झोपणं असावं का असा का सरळ पण नाही माणसाने झोपावा. हे काय रे प्रकार बाई, हात बघा हात, जसं काय डोका काय ना काय नाही. आता चाललोत आम्ही बेल खुडायला. मम्मी पण आले माझ्यासोबत. फुलं वगैरे आणली, मच्छर पण चावलंय. आणि पेरूचं झाड आमचं नुसता दिवसांदिवस वाढतच चाललंय. हे बघा,
त्याला पाहिजे.
आम्ही आता बेलपत्र खुडून आणली, आता फुलं खुडायला चाललो. आमचे सीताफळ बघा पूर्ण भरलंय. इकडे किती मोठे मोठे. हे बघा, गेल्या वर्षी पण ह्याच टायमिंगला भरलेला. हे आमचा बगीचा पूर्ण. आणि तिकडे आई आहेत. तर इकडे आमचा पूजन करायला घेतलंय. दोन माणसं बसले आमची पूजन करायला आणि पप्पा आलेत. इकडे बघू दे, इकडे पापड वगैरे तळायला घेतलाय.
महादेव.
नेटवर्क गेलंय का?
हर हर महादेव.
बोल तसं बोल.
ये इथं बसे.
मामी कशी बोलतो बाबू?
पकेट टेकून नका बसू. मुंग्या शिकतील अंगाने.
हो का?
हे बघ चालतं.
बाबू बोल हर हर महादेव.
हो, बोल हर हर महादेव.
हर महादेव.
बाबू ये इकडे, हर हर महादेव बोलायला ये माझ्या जोले बबरी ये. ये ग माझा पिल्लू.
कसं बाबू? जय श्रीराम. ध्रुव.
जय श्रीराम बोल.
हे देऊन बघितलं.
केलं.
तू इकडं ठेवायचं आपलं. इकडे इकडे असं मारलं तिकडे कापूर.
एवढं ना.
अजून
आता वा त्यातलं काय तुम्हाला व्हायचं काय तो.
रामबाई कशी तपाजी बघा.
चिंच ठेव.
आंबा ठेव, चिंच ठेव.
आम्हाला काय माहिती आता आंबा.
ह्यो काय?
हा ठेव.
आंबा आहे का?
हा.
बाबू ह्यो काय?
आंबा.
मँगो.
मँगो हो.
अँबो. काय?
मँगो.
उदबत्त्या पेटवा ना.
अक्षदा वगैरे वा.
वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा जय देव जय देव. गाली करोणी यज्ञम सकल परज्ञे नारायणाई समर्पया.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
जे जे कर काय बर आता.
काय पण मोर्या कर.
हा बरोबर आहे. मग ऐका नाही. बाबांचे जे जे कर, बाबांचे नाही केलं तुम्ही.
कर.
अरे अरे.
काय पाहिजे अजून?
लोणचं.
सगळी बसले जेवायला, अजून पाहुणे यायचे आहेत.
बस.
मम्मी पप्पा घरी जायला निघली आता. वेल पण खूप चाळे, थांबत नाही ती जेवळी वगैरे. मम्मी पप्पा चालले घरी. इकडे डान्स चाललाय नातवाचा आणि आजीचा.
मम्मीला नाचायला तुझ्या.
इकडे मामी आले. आमच्या तिकडे डान्स सुरू आहेत. मी काय डान्स करत नाही, कारण माझे पाय खूप दुखतात आज आणि कंबर पण, म्हणजे थोडी तब्येत डाऊनच आहे. किती 5-6 दिवस झाले तब्येत डाऊन आहे माझी. आज काही डान्स वगैरे काहीच करणार, सगळा गणपतीमध्ये. तर आजचा मी हा ब्लॉग इथेच एंड करते. शेअर करा, सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.